शेलोडी येथील मारहाण प्रकरणातील जखमी रघुनाथ गाडे यांचा मृत्यू. मृतदेह ठाण्यात आणला. सर्व आरोपींना अटक करण्याची नातेवाईकांची मागणी. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील शेलोडी येथे चौघा जणांनी केलेली अमानुष मारहाण आणि धारदार चाकूने सपासप वार केल्याने पित्याचा मृत्यू झाला, तर पुत्र गंभीर जखमी झाला होता. गंभीर जखमी असलेल्या मुलाला अकोला येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. खामगाव तालुक्यातील शेलोडी येथे हा रक्तरंजित प्रकार घडला. उपचारादरम्यान रघुनाथ गाडे यांचा मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा गोपाल गाडे हा गंभीर आहे. शेलोडी येथील रघुनाथ गाडे आणि पवन दशरथ बानाईत यांच्या कुटुंबियांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जुना वाद होता. या वादातून पवन बानाईत याने रघुनाथ गाडे यांना एखाद्या दिवशी जीवाने मारण्याची धमकी दिली होती. गाडे व बानाईत परिवारात हा वाद शमण्याऐवजी आणखी उफाळला. दरम्यान आज रघुनाथ गाडे यांचा मृतदेह गावकऱ्यांनी अकोला येथून थेट खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आणला. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही, तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका मांडली. मात्र पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर गावकऱ्यांनी माघार घेतली. खामगाव ग्रामीण पोलिसांनी बायनात कुटुंबातील चौघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून एकास अटक केली आहे. खामगाव ग्रामीण पोलिसात नातेवाईक व गावकऱ्यांनी आक्रोश केला.
लवकर होणार. हे बघा, मेन आरोपी आम्ही तात्काळ अटक केलेला आहे.
ऐका, ए
मेन आरोपी आम्ही तात्काळ अटक केलेला आहे.
ऐक थोडं थोडं ऐक. ए दादा, ए दादा.
अरे बाबा, मी ते सांगतोय.
ही प्रोसेस आहे. याचं PM वगैरे सगळ्या गोष्टी करावं लागतं. आरोपी शोध करायला 3-4 पथक रवाना केले. तुम्ही आरोपी
सर, तो विषय आमचा काहीच नाही. आम्हाला तुम्ही 1 ते 1.5 तास इथं बसून ठेवलं. आमचा रिपोर्ट का बरं नाही घेतला तुम्ही? एवढं माणूस जायपर्यंत तुम्ही एवढे
1 ते 1.5 तास, अरे 1 ते 1.5 तास नाही, फक्त मेडिकल सर्टिफिकेट येईपर्यंत थांबले तुम्ही.
खोटे आरोप बिलकुल करू नका.
मॅडम गेले रिपोर्ट घेतले.
हा, खोटे सगळे, हा. अरे खोटे आरोप करू नका.
कोण नाव सांगा ना, नाव नाव सांगा ना, कोणते कोणते आरोपी आहे? नाव सांगा तुम्ही. आरोपीचं नाव सांगा ना.
हो.
कोण नाव सांगा ना.
हो हो हो.
नाव.
अरे भाऊ, ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमचं सगळं ऐकून घेतलं जाईल. आलं का लक्षात?
मारेपर्यंत वाट पाहायची का? दुसरा आमच्यातला कोणी गेला पाहिजे हे वाट पाहायची का?
आम्हाला एक दिवस वेळ द्या, आम्ही अटक करू तुमचे जेवढे आरोपी आहेत तेवढे. एकच दिवस वेळ द्या आम्हाला, आम्ही अटक करू आरोपी.
48 घंटे झाले.
हो, बिलकुल अटक करू.
पण आरोपी आम्ही अरेस्ट करणार, पण तुम्ही आम्हाला करू दिलं तर ना. तुम्ही अडथळे तयार
आता तुम्ही इथं आणून ठेवणार, आम्हाला काय, आम्हाला काम करायला जाता येईल का?
रिमांड आहे आरोपीचं. तुम्ही काय?
हो ताई, हे इथं आणून ठेवणार, आम्हाला जाता येतं का?
ते
पेशंट जो आहे कोणी आता
अहो, आम्ही गार्ड देऊ ना, एक दोन व्यक्ती देऊ तिथं, गार्ड देऊ. तुम्ही सांगा ना.
आता आपलं काय?
सरकार झोपलेलं आहे.
जे बाहेर आहेत की नाही, ते बी खतरनाकच आहेत, ते धरून.
अरे बाबा, सगळे आरोपी अरेस्ट होणार.
आम्ही घरात आमची फॅमिली दोन तीनच, आम्ही दोन तीनच भाऊ आहोत, सर्व गाव त्याचं आहे. ते आम्हाला धमकी देऊ राहिले, आम्ही गाव सोडून जातो तुम्ही म्हणसान तर बस. आता याच्यापेक्षा काहीच बोलू शकत नाही.
हे बघ, आरोपी अटक होती सगळे. तुम्ही थोडं आम्हाला वेळ तर लागेल आम्हाला.
साहेब, तेव्हा होती ना 48 घंटे.
नाही ना, प्रोसेस असेल ना. आता जो अटक केलेला आहे त्याला कोर्टात न्यावं लागेल का नाही?
आम्हाला धमकी येऊ राहिले.
नाही ना, कोर्टात न्यावं लागेल का नाही त्या आरोपीला? पथक आहे बघ, हे बघा, पथक पण रवाना केलेलं, आरोपी शोधून घ्या, अटक करू. तुम्हाला वेळ तर द्यावा लागेल आम्हाला. तुम्ही
साहेब, आता आम्ही घरी जाऊ करून.
आरोपी आम्ही ते कालच अरेस्ट केलेला आहे आणि त्याला आता आम्ही कोर्टात घेऊन चाललेलो आहे आणि तुम्ही हा गोंधळ घालताय. आम्हाला आरोपीचं तरी करू द्या पूर्ण व्यवस्थित.
साहेब, आरोपी एकच आहे का चार?
अरे बा, मेन आरोपी ज्यांनी चाकू मारला तोच अरेस्ट केलाय ना आम्ही. बाकीचे आम्ही लवकर करू. अरे 302चे मर्डरचे दोन गुन्हे लावलेत, आणखी काय पाहिजे तुम्हाला? हा, लावलेला आहे. अरे बरोबर आहे, परंतु अरे पण जो मेन आरोपी आहे, ज्यांनी मारलं त्याला आम्ही अरेस्ट केलेला आहे कालच.
साहेब,
आम्ही त्याला आता कोर्टात घेऊन चाललोय. आम्हाला कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडू द्या. आम्हाला कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडू द्या. तुम्ही अडथळे निर्माण करू नका.